नमस्कार, माझं नाव RJ Dipak आहे आणि नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सध्या shirwal फिरतो आहे आणि आलो आहे मी सध्या रामेश्वर महादेव देवालयाजवळ. नीरा नदीच्या काठी वसलेलं हे खूप सुंदरसं देवालय आहे. आपण रामेश्वराचे दर्शन घेऊयात, थोडी माहिती जाणून घेऊया. इथे जे इतर मंदिर आहे ते सुद्धा पाहूया. हे जे देवालय आहे ते शिवकाळातीलच एक सुंदरसं देवालय आहे रामेश्वर महादेवाचं. तर आपण त्याची माहितीसुद्धा घेऊया. हे सर्व होईलच, पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया. बघूया सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील shirwal येथील नीरा नदीच्या काठी वसलेलं श्री रामेश्वर मंदिर. हे बघा, ही सुंदरशी नीरा नदी आहे. नीरा नदी किती सुंदर दिसते पहा. आणि हे देवालय पहा. देवालयाचा काही भाग नवीन असला तरी जो मुख्य भाग आहे किंवा मुख्य मंदिर आहे ते सुंदरसं हेमाडपंथीच आहे किंवा ते दगडी बांधकामाचंच सुंदरसं मंदिर आहे. इथे छोटंसं नंदी मंडप आहे, त्याला सुद्धा कळस आहे. हे बघा नंदी महाराज, आणि इथे लिहिलेलं आहे पहा श्री रामेश्वर मंदिर. दर्शन घेऊयात. इथे कासव आहेत, सोबतच इथे गणाजी आहेत. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर खाली बहुधा यक्ष आहेत आणि इथनं तुम्हाला महादेव दिसतील. आणि हे आहेत शिरवळचे रामेश्वर महादेव. सुंदर आणि पुरातन असं हे शिवलिंग आहे. मागे पार्वती देवी सुद्धा आहे. हे सुद्धा सुंदरसं छोटंसं मंदिर आहे जे शिरवळच्या नीरा नदीच्या काठी वसलेलं आहे. हे मंदिर ॲक्च्युली लॉक आहे. हे बघा इथे, पण आतला गर्भगृह हा हेमाडपंथी शैलीतलाच वाटतो आणि इथे महादेव विराजमान आहेत.
हे बघा, इथनंच नमस्कार करूया आणि आपण बाहेरचा परिसर पाहूयात. महाशिवरात्रीला इथे खूप मोठा उत्सव होत असावा रामेश्वर महादेव मंदिरामध्ये. इथे बसण्यासाठी सुंदरशा चेअर केल्या आहेत. आणि हे बघा, हे मंदिराचं जे बांधकाम आहे मूळ ते जुनंच आहे. कळस दिसतो इथनं, कळसावर शेषनाग सुद्धा आहेत. इथनं ही नदी, हे बहुधा आवळ्याचं झाड असावं. इथे बघा, नमस्कार करूयात आपण. इथे गणाचे आहेत छोटेसे. मुख्य मंदिराच्याच आवारामध्ये इतरही छोटी छोटी मंदिरं आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हे शनिदेवांचं मंदिर आहे पहिल्या क्रमांकाचं. आत रथावर शनिदेव विराजमान आहेत. हे बघा, इथनंच नमस्कार करूयात. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं देऊळ जे आहे ते दत्तदेवांचं आहे. हे तीन मंदिरं अशी दिसतात. इथे पादुका आहेत. गुरुदेव दत्त. हे बघा, हे दत्तदेव आहेत, त्यांनाही इथेच नमन करूया. त्यानंतर इथे तिसऱ्या क्रमांकाचं देऊळ हे गणपतींचं मंदिर आहे. हे श्री गणाजी, त्यांनाही इथनंच नमस्कार करूया. इथे थोडा अंधार आहे त्यामुळे मी फोनची बॅटरी लावली आहे. आणि इथे अष्टविनायकांचं सुद्धा तुम्हाला दर्शन होऊन जाईल. तर बराच मोठा परिसर आहे. रामेश्वर देवालयात जी इतर छोटी छोटी देवालय आहेत ती आपण पाहिली आणि इथे एक सुंदरसं देवालय नवीनच झालं आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थांचं. हे ॲक्च्युली लॉक आहे, मी बहुधा लॉक झाल्यानंतरच आलो आहे इथे. तर इथे स्वामी समर्थांची सुंदरशी प्रतिमा आहे, आपण इथनं दर्शन घेऊया त्यांचं. बाजूलाही नीरा नदी आहे, खूप सुंदरशी मोठीशी नीरा नदी. तर मी ॲक्च्युली सातारा जिल्ह्यातील या रामेश्वर मंदिर, हे रामेश्वर मंदिर पाहतोय जे खंडाळा तालुक्यात आहे, शिरवळमध्ये आहोत आम्ही सध्या. आणि दादा तुमचं काय नाव?
मी अमोल उमक.
<laughs> अमोल दादा जे आहेत ते ॲक्च्युअलमध्ये अचलपूरचे आहेत.
हे मिसेस.
ह्या तुमच्या वाईफ आहे? ओके, हॅलो.
हं.
आणि ही मुलगी, से हाय.
हं. मुलगी. हं.
<laughs> आणि हे सर्व विदर्भातले आहेत, जसं की मी सुद्धा आहे.
हं.
आणि दादा माझा व्हिडिओ पाहतात, त्यांनी ॲक्च्युअलमध्ये मी तिकडे शूट करत होतो तेव्हा ओळखलं, म्हटलं आपण इथे जाऊया, तर खरंच ओळख निघली आणि ते सुद्धा विदर्भाचे आहेत आणि ते व्हिडिओसुद्धा पाहतात माझे.
हं.
तुम्ही इथे इथे जॉब करता?
हो, मी 11 वर्ष झाले मला इथं. मी पोल्ट्री रिसर्चमध्ये जॉब करतो, वेंकीजमध्ये.
वा, अच्छा, वा, that's nice. मी या भागामध्ये पहिल्यांदाच आलो आहे, मला माहिती नव्हतं, पण म्हटलं आपण आलो आहोत तर हे सर्व जागा पाहून जाऊया.
हं, हं. व्हिडिओ बघायला मिळेल ना मग मोबाईलवर?
सो काय नाव तुझं?
Angad.
Angad. कितवीला आहेस तू अंगद?
पूर्ण नाव सांग.
First standard.
First स्टँडर्डमध्ये आहेस, खूप मोठा झालास.
हं. <chuckles>
<laughs> आणि ही ताईसुद्धा, काय नाव तुझं?
हं.
सृष्टी. अच्छा, तुम्ही सगळे एक फॅमिली आहात ना?
फॅमिली.
ओके. आज सुट्टीचा दिवस आहे म्हटलं म्हणून फिरून यावं आहे ना, <laughs> कारण मी सुद्धा फिरतो आहे.
सुट्टी. हं. हं.
So they are very beautiful family and they are also from Vidarbha.
हं.
मुख्य देवालयात आल्यानंतर अनेक झाडं आहेत, त्यापैकी औदुंबर आहे. तुम्हाला औदुंबर दिसेल, वडाचं खूप मोठं असं विस्तीर्ण झालेलं झाड आहे, तुळस आहे, पिंपळ वृक्ष आहे, अनेक झाडं लावले आहेत. आपण पाहतो आहोत श्री रामेश्वर महादेव मंदिर, शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. ह्या गावाला ना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लाभला आहे. 40 गावांचा परगणा होता आणि त्याचं मुख्यालय बहुधा हे शिरवळ गाव. आता हे अगदीच मोठं झालं आहे शिरवळ, म्हणजे शहरासारखंच दिसतं आहे. अनेक मोठमोठी घरं झाली आहे आणि ही सुंदरशी nira nadi. या भागात रामेश्वराचं मंदिर आहे. ह्या भागामध्ये इकडे शिरवळची स्मशानभूमी आहे, जी खूप पहिल्या क्रमांकाची म्हणेल मी, एवढी स्वच्छता किंवा एवढी चांगली ती आहे. आणि इथे आहे छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, हे ग्रामपंचायत शिरवळतर्फेच आहे. हे त्याचं प्रवेशद्वार आहे, ज्याचं काम सध्या चालू आहे. खरं तर हे सध्या पर्यटकांसाठी बंद आहे, पण जेव्हा होईल तेव्हा अनेक पर्यटक इथे येतील. हे कसं दिसतं आतून ना, हे मी तुम्हाला दाखवतो. याचं जे प्रवेशद्वार आहे अगदीच किल्ल्यासारखं वाटतं. इथले व्यवस्थापक सर सुद्धा आहे, ते आपल्याला थोडी माहिती देतील आत. रामेश्वर मंदिराकडे जाताना खूप सुंदरसं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान लागतं, त्याचं काम सध्या चालू आहे. पण हे ॲक्च्युअलमध्ये एवढं सुंदर होईल जेव्हा जेव्हा हे काम पूर्ण होईल. इथे अनेक अशा सुंदर सुंदर
अरे विश्वा, ते तुझी मैत्रीण आहे ना आता तुझ्यापाशी? हा, मग ते ते नानाचा नंबर आहे का?
सुशोभीकरण केलं आहे, झाडं लावली आहेत, वॉच टॉवर केला आहे.
नानाची रिक्षा आहे का आता इथे? एक भाडं आता ते पांडव दऱ्यात, हा पांडव दऱ्यात वगैरे न्यायचं.
इथे पहा किती सुंदर स्टॅच्यू आहे, ज्यावर अंबारीमध्ये जे हत्तीवर बसलेले असतात ते हत्ती घेऊन जाणारे ते, आणि समोरच महादेव हा एक स्टॅच्यू आहे खरं तर, त्याच्यासमोर महादेवाची पिंड आहे, शिवलिंग.
आणि इथले ना व्यवस्थापक माझ्यासोबत आहेत. सर, काय नाव तुमचं?
सुनील चव्हाण.
सुनील चव्हाण सर आहेत, जे मला खरं तर मला पांडवदऱ्याला जायचं होतं, इथलं जे लेणे आहेत ऐतिहासिक तिथे. सर म्हणाले मी बघतो जर कोणी ऑटो वगैरे असेल तर. आता सध्या कोणी नाही आहे, पण ते उद्यानाशी संबंधित कामं करत होते. तर म्हटलं सर मी पाहू शकतो का हे उद्यान? सर म्हणाले नक्कीच. तर हे उद्यान बनत आहे, इथली विकासाची कामे होत आहे आणि खरंच हे खूप सुंदर आहे. जेव्हा बनेल तेव्हा तर अतिशय सुंदर दिसेल. सो ही माहिती सर मला सांगत होते थोड्या वेळ आधी. Thank you very much sir. हे शिरवळमधलं सुंदरसं उद्यान जेव्हा बनेल तेव्हा नक्की या पाहण्यासाठी. सोबतच रामेश्वराचं मंदिर आहे, तिथे सुद्धा जा. इतर ऐतिहासिक जागा आहेत शिरवळमध्ये, त्यासुद्धा पहा. तर इथे मुलांच्यासाठीही एक छोटीशी थीम पार्क आहे, छोटीशी रेल्वेसुद्धा आहे त्यात. मगाशी तिथून नाही दिसले ते, अगदीच त्या मूर्तीच्या ती मागे आहे. हे मुलांसाठी सुद्धा सुंदरसे पार्क होईल. तर आपण अख्खं हे मंदिर पाहिलं, इतरही जे मंदिर आहे ते सुद्धा पाहिले. तो कुठला तरी पक्षी आहे, तो आवाज करतो आहे. <laughs> तर मला सांगा, तुम्हाला रामेश्वर महादेव मंदिर कसं वाटलं? छान आहे ना, सुंदर आहे ना? त्यामुळे हे रामेश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी नक्की या. आणि शिरवळला कधी आलात तर अनेक जागा आहे पाहण्यासारख्या, त्या सर्व जागा पहा. सुंदर सुंदर ऐतिहासिक जागा आहेत, त्या सर्वांचा अनुभव घ्या. आणि इथे आलात तर इथे मस्तपैकी तुम्ही बसू शकता, कारण समोरच सुंदरशी nira nadi वाहते, ते पाहत मग तुम्ही दिवस व्यतीत करू शकता. सुंदर जागा आहे. रामेश्वराचे दर्शन नक्की घ्या आल्यास. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शिरवळमध्ये कधी आलात तर ह्या सर्व जागा मस्ट आहे, नक्की पहा. Thank you very much. Bye.